नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, यंदा लोकसभेची निवडणूक कधी नव्हे ती गाजली आणि त्यानंतर खरं तर वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या देखील तयारीला आता जोर आलाय. खरं तर वेगवेगळे कार्यक्रम असतील, इव्हेंट असतील, सणवार असतील किंवा राजकीय नेत्यांचे वाढदिवस असतील, या सगळ्यांमध्येच कुठेतरी उद्याच्या येणाऱ्या विधानसभेची म्हणजे आमदारकीची झलक आपल्याला पाहायला मिळते. पंढरपूरचं देखील राजकारण यंदा त्या ठिकाणी कमालीचं तापणार आहे. एका बाजूला सत्ताधारी आमदार असलेले समाधान आवताडे असतील, प्रशांतरावजी परिचारक असतील, भगीरथ भालके असतील आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे नूतन चेअरमन अभिजीत आबा पाटील असतील, या चौघांकडून देखील आमदारकीच्या संदर्भातली मोर्चेबांधणी केली जाते. आणि मग वेगवेगळ्या सणावाराच्या निमित्तानं किंवा वाढदिवसाच्या निमित्तानं त्यातला जो काही एकूण पुढच्या आमदारकीची जी काही झलक आहे ती त्या ठिकाणी पाहायला मिळते. आता देखील पंढरपूरमध्ये तुम्ही बघताय की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत आबा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघामध्ये भावी आमदार म्हणून खरं तर त्यांचे बॅनर मोठ्या प्रमाणामध्ये लावण्यात आलेत. खरं तर इतक्या मोठ्या प्रमाणामधली ही फ्लेक्सबाजी ही त्या ठिकाणी अभिजीत पाटील यांच्या समर्थकांकडून केली जाते. आणि विशेष म्हणजे अभिजीत पाटील यांच्या कर्तृत्वाचे किंवा काम करण्याचे अनेक गुण त्याच्या शेजारी लिहून भावी आमदार हा महत्त्वाचा शब्द त्या ठिकाणी या संपूर्ण बॅनरवर तुम्हाला यंदा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यामुळे कुठेतरी अभिजीत पाटील आणि एकूण त्यांच्या कार्यकर्त्यांकडून, त्यांच्या गटाकडून यंदा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची किंवा विधानसभेची आमदारकीची मोर्चेबांधणी होणार आहे याची कुठेतरी झलक या वाढदिवसाच्या बॅनरमधून त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. खरं तर इथली विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकल्यानंतर आणि भगीरथ भालके यांचा विठ्ठलमध्ये पराभव केल्यानंतर अभिजीत पाटील यांनी इथल्या विधानसभेमध्ये देखील चांगल्या पद्धतीनं लक्ष घातलं होतं. त्यांचा एकूण गावभेट दौरे असतील, कार्यकर्त्यांना भेटणं असेल, लोकांना भेटणं असेल, संस्था चालवणं असेल, या सगळ्यातून कुठेतरी ते उद्याच्या इथल्या विधानसभेच्या रिंगणामध्ये असणार हे दिसत होतं. पंढरपूरमध्ये किंवा मंगळवेढ्यामध्ये किंवा एकूण ग्रामीण भागामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं कार्यक्रमांचं नियोजन केलं होतं, रेलचेल लावली होती, अगदी महानाट्यांपासून ते मग वेगवेगळ्या पद्धतीचे कधी दहीहंडीचे कार्यक्रम असतील, कधी महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम असतील, कधी राखी पौर्णिमेच्या निमित्ताने एखादा कार्यक्रम असेल, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमातून त्यांनी ज्या पद्धतीनं उत्तम नियोजनातून जनतेशी संवाद आणि संपर्क ठेवला होता, त्यावरून कुठेतरी अभिजीत पाटील हे त्या ठिकाणी निश्चितपणानं उद्याच्या विधानसभेच्या रिंगणामध्ये असणार आहेत हे निश्चित होतं. खरं तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन हा विठ्ठल परिवाराचा नेता आणि तो इथल्या विधानसभेचा उमेदवार समजला जातो, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे कुठेतरी विठ्ठल हातामध्ये आलाय, आता इथला मतदारसंघ देखील आपल्या हातामध्ये आला तर त्या ठिकाणी पुढची कामं करता येतील अशा पद्धतीचा विचार मनामध्ये करून अभिजीत पाटलांकडून या पद्धतीनं त्या ठिकाणी संपूर्ण काम त्या ठिकाणी केलं जात होतं आणि त्याचाच एक परिणाम म्हणून ही बॅनरबाजी सध्या होते का हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. खरं तर विठ्ठलची निवडणूक जिंकल्यानंतर अडचणीत असलेला विठ्ठल त्यांनी ताब्यात घेतला आणि जवळपास पहिल्याच वेळेला उत्तम नियोजनातून त्यांनी जवळपास सात लाख सव्वीस हजाराचं गाळप त्या ठिकाणी केलं. त्यावेळेला जुनी देणी देऊन त्यावेळची संपूर्ण देणी वाहतूकदाराची देणी देण्याचं काम केलं. दुसऱ्या टर्ममध्ये देखील त्या ठिकाणी साखर कारखाना चालवत असताना जिल्ह्यामध्ये ऊसाची स्पर्धा लावून दराची कोंडी फोडत असताना जिल्ह्यातला सर्वाधिक दर आपण देऊ असं म्हणून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा दर शेतकऱ्याला देत असताना जवळपास दहा लाख एक्क्याऐंशी हजार मेट्रिक टनाचं गाळप त्या ठिकाणी त्यांनी आपल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केले. आणि खरं तर आतापर्यंत इथं पांडुरंग परिवार म्हणजे श्रीपूर कारखाना हा नेहमी त्या ठिकाणी विठ्ठलपेक्षा गाळपाला आघाडीवर असायचा, परंतु यंदाच्या हंगामामध्ये चांगल्या पद्धतीचं नियोजन करून अभिजित पाटील यांनी मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं गाळप करून घेतलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दराच्या संदर्भानं कोंडी फोडत असताना कामगारांना देखील बोनस पगार, बक्षीस पगार अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केल्या. आणि या सगळ्या माध्यमातून एक कारखाना उत्तम पद्धतीनं चालवत असताना, देणी देत असताना, अर्थात अलीकडच्या काळामध्ये बँकेची कारवाई, त्या पाठीमागचं मग एकूण राजकारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे, ते झालं. काही शेवटच्या टप्प्यामध्ये काही कोटींचं त्या ठिकाणी देणं देखील अजून बऱ्याच लोकांचं राहिलंय अशी चर्चा आहे. ते पूर्ण करण्यासाठी त्यांना आता नुकतीच तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची थकामी त्या ठिकाणी मंजूर झाली, त्यामुळे अर्थातच ते देणं देखील लवकरच त्या ठिकाणी सगळ्यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठेतरी एक उत्तम प्रशासक म्हणून कारखान्यावर त्यांनी ज्या पद्धतीनं कामगारांना बक्षीस लावून त्यांच्याकडून काम करून घेणं असेल, प्रशासनामधल्या सुधारणा असतील, ऊस गाळपासाठी मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा राबवून जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं ऊसाचं गाळप त्या ठिकाणी त्या कारखान्यावर करणं असेल, किंवा मग जिल्ह्यामध्ये ऊसाच्या दराच्या संदर्भानं शेतकऱ्याच्या पदरामध्ये चार पैसे जास्त पडले पाहिजेत हा विचार करून दिलेला सर्वाधिक दर असेल, या संपूर्ण गोष्टीच्या माध्यमातून अभिजित पाटील यांच्याबद्दल थोडीशी शेतकऱ्यांमध्ये एक विश्वासार्हता त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. त्यानंतर अभिजित पाटील संपूर्ण निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं भाषण करतायत, अगदी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांना नंतर त्या ठिकाणी एकूण बँकेची कारवाई, अर्थात त्यातही मोठं राजकारण सांगितलं जातंय, स्थानिक नेत्यांचा हात असल्याचं बोललं जातंय, इथल्या स्थानिक नेत्यांनी ती बँकेची कारवाई करायला लावली असं देखील म्हटलं जातंय. सत्य काय आहे ते नंतरच्या एकूण पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी समोर येईल. परंतु हे सगळं होत असताना या बँकेच्या कारवाईनंतर देखील ज्या पद्धतीनं त्यांनी ऐन टायमाला खरं तर त्यांची राजकीय प्रतिष्ठा पणाला लावून, कारण शरद पवारांनी त्यांना शब्द दिला होता, तुतारीकडून त्यांचं वातावरण तयार केलं जात होतं, शरद पवार गटाचे ते उमेदवार असतील असं बोललं जात होतं, परंतु ऐन टायमाला त्या कारवाईनंतर मग पुढे आपली आमदारकी काय संस्था असा प्रश्न पडल्यानंतर संस्था माझी वाचली पाहिजे असं म्हणत त्यांनी ज्या पद्धतीने तो निर्णय घेतला आणि मग भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पाठिंबा त्या दिला. त्यामुळे अर्थात त्यांचं उद्याची आमदारकी शरद पवार गटाकडून थोडीशी अडचणीत आलेली देखील चर्चा आहे, ते काय होईल ते पुढे कळेलच. परंतु या सगळ्यांमधून त्यांनी ज्या पद्धतीनं संस्थेच्या बाबतीमध्ये आस्था दाखवली, पंढरपूरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची राजकीय भाषणं करत असताना पंढरपूरच्या विकासाचं विजन मांडलं असेल, पंढरपूरला येणारा वारकरी भाविक मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याच्या सेवेरूपी आपण त्याला मोठ्या प्रमाणामध्ये सेवा देऊन उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकतो. बऱ्याच गोष्टींची निर्मिती पंढरपूरमध्ये झाली पाहिजे, टाळ बुक्की आणि पेढ्याच्या पलीकडे जाऊन आपण पंढरपूरमध्ये बऱ्याच गोष्टींची निर्मिती केली पाहिजे, औद्योगिक धोरणं बांधली पाहिजेत, या संदर्भातला विश्वास असेल, अशा बऱ्याच पद्धतीच्या मांडण्या खरं त्यांनी पंढरपूरमध्ये केल्या होत्या. पंढरपूर शहराचं विजन काय असलं पाहिजे याची मांडणी त्यांनी शरद पवारांच्या समोर या भाषणामध्ये केली होती आणि या संपूर्ण गोष्टीमुळे कुठेतरी त्या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये देखील त्यांना मानणारा एक वर्ग तयार होतोय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाची रेलचेल असेल, अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनतेशी थेट संपर्क, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं आणि पायाला भिंगरी बांधून फिरणं आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, कारण आज पंढरपूरचं जर वैशिष्ट्य बघायला गेलं तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये कार्यक्रमाचं उत्तम नियोजन अभिजित पाटील ग- यांच्या गटा एवढं दुसऱ्या कोणाचं होत नाही, हे खरं तर संपूर्ण जनतेने बघितलंय. वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम त्यांनी केलेत आणि त्या कार्यक्रमामधली सुसूत्रता असेल, त्याचं नियोजन असेल, जाहिरात असेल, या सगळ्या गोष्टींच्या बांधण्या त्यांनी ज्या पद्धतीनं केल्या तितक्या इतकं ठळक नियोजन आणि नेटकं नियोजन कदाचित दुसऱ्या कोणाला करता येईल असं देखील बोललं जाते. त्यामुळं उत्तम नियोजनासाठी हातखंड असलेला माणूस, कारखाना चालवण्यासाठी सक्रिय आणि सशक्त असलेला, सक्षम असलेला माणूस आणि इथल्या एकूण राजकारणामध्ये, सामाजिक कारणामध्ये, गाठीभेटींमध्ये, जनतेच्या सुखदुःखांमध्ये सहभागी असलेला माणूस म्हणून अभिजित पाटलांची प्रतिमा हळूहळू तयार होते. त्यामुळे कुठेतरी त्या ठिकाणी अभिजित पाटील हे इथले विधानसभेचे उमेदवार असतील असं बोललं जात असताना आता प्रत्यक्षात मात्र त्यांच्या बॅनरवरून अशा पद्धतीनं अभिजित पाटलांचा भावी आमदार म्हणून उल्लेख केला जातोय. त्यामुळे कुठेतरी उद्याच्या या विधानसभांमध्ये अभिजित पाटील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या मैदानात असतील का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. मग असतील तर ते नेमके महायुतीचे उमेदवार असतील, महाविकास आघाडीचे उमेदवार असतील का, अपक्ष म्हणून लढतील का, विठ्ठल परिवार किंवा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून लढतील, असे बरेच प्रश्न या निमित्तानं अनुत्तरित असले तरी त्यांच्याकडून आमदारकीचे मात्र संकेत त्या ठिकाणी देण्यात आले, हे चित्र पाहायला मिळतंय. त्यांचा कार्यकर्ता त्यांच्या आमदारकीसाठी सज्ज असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यंदा त्यांच्या वाढदिवसाचं ज्या पद्धतीनं नियोजन केले त्या नियोजनावरून उद्याच्या या निवडणुकांच्या प्रचारामध्ये अभिजित पाटील चांगली आघाडी घेतील असं देखील चित्र तुर्तास तरी पाहायला मिळतंय. खरं तर इथली विधानसभेची निवडणूक ही प्रचंड वेगवेगळ्या पद्धतीने होणार आहे. प्रशांत परिचारक यांना उद्या विधान परिषद मिळते का नाही त्याच्यावरून बरीच गणित अवलंबून असणार आहेत. प्रशांत परिचारक नेमकं कुठून उभा असतील याच्यावरून बरीच गणित अवलंबून असणार आहेत. अं, समाधान आवताडे यांची भूमिका काय असणार आहे यावरून ठरणार आहे. भगीरथ भालके यांना कोणता पक्ष त्या ठिकाणी चिन-, तिकीट देतो याच्यावरून त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. अभिजित पाटील ऐन टायमाला कोणाला सोबत घेऊन उभा राहत आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. आणि या सगळ्यावरून जरी इथल्या विधानसभेचा निकाल अवलंबून असला तरी तयारी मात्र अभिजित पाटील गटाकडून नेत्यांना केली जाते किंवा तशी सुरुवात या वाढदिवसाच्या निमित्तानं केली गेली आहे, एवढं मात्र नक्की. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असलेल्या अभिजित पाटील यांना वाढदिवसासाठी शुभेच्छा देत आहोत. आणि अशा पद्धतीच्या माध्यमातून उद्या ज्यांचे जे काही संकेत आहेत किंवा उद्याची जी त्यांची तयारी आहे ती नेमकी कशी होणार आहे हे देखील आपण आपल्या महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून पाहणार आहोत, तुमच्यापर्यंत देखील पोहोचवणार आहोत. त्यामुळं मतदारसंघ कोणताही असो त्या मतदारसंघातल्या इत्थंभूत माहितीसाठी महाराष्ट्र माझा पाहायला विसरू नका आणि महाराष्ट्र माझा पाहायचा असेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.